शुभविवाह या मालिकेच्या 13 नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे अभिजित आकाशच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करत असतो, जेणेकरून त्यांनी दारू प्यावी. तो सांगतो, बघतोस ना की भूमी कशी वागते आईसोबत. यावरती मग मात्र आकाशला सगळ्या जुन्या आठवणी आठवतात, भूमीने केलेले आरोप आठवतात, ज्याप्रमाणे भूमी आता आईसोबत वागली आहे ते सगळं सगळं आठवतं. आणि आकाश या सगळ्यामध्ये विचार करायला लागतो की खरंच भूमी अशी का वागती आहे, की या सगळ्यामध्ये भूमीला आईचे काय प्रॉब्लेम आहे. आणि मग भूमीने सांगितलेल्या गोष्टी आठवायला लागतात की ते मृत्यूपत्र, आजोबांच्या मृत्यूपत्रामध्ये रागिणी आत्याला काहीसुद्धा मिळालं नव्हतं आणि म्हणून रागिणी आत्यांनी हे सगळं कारस्थान केलं. रागिणी आत्यांनी या सगळ्यामध्ये आता तुला उद्ध्वस्त करण्याचं काम केलं, रघु काकांना मारलं. आता इतके घाणेरडे आरोप भूमी कशी काय आईवरती करू शकते हे आकाशला कळत नाही आणि आकाश दारू प्यायला लागतो. सारख्या त्याच त्याच आठवणींच्या पासून सुटका मिळण्यासाठी आकाश दारू पितो आणि भूमीच्या सगळ्या जुन्या आठवणी आठवतो की तुझ्याकडे काही पुरावा आहे का, तर नाही. हा पुरावा नसताना ती माझ्या आईवरती असा कसा आरोप करू शकते असं आता इकडे आकाश म्हणायला लागतो. हे सगळ्या गोष्टी त्याला आठवत असतात आणि त्याच वेळेला आकाश निर्णय घेतो की नाही, काहीही झालं तरीसुद्धा आता भूमीला मनवायचं नाही आणि तो दारूवरती दारू, दारूवरती दारू प्यायलाच लागतो. या सगळ्यामध्ये आकाशला आता बरोबर अडकवण्यामध्ये अभिजित आणि आता इकडे पौर्णिमा यशस्वी झालेली असते. दोघंजण यशस्वी होतात कारण आकाश पूर्णपणे दारूच्या आहारी गेलेला असतो. आता या सगळ्यामध्ये आकाश दारू पिऊन टुल्ल होतो. तोपर्यंत इकडे भूमी आता इकडे इंटरव्ह्यूसाठी आलेली असते आणि पारितोष या कंपनीमध्ये पारितोष अवस्थी CEO हे भूमीची इंटरव्ह्यू घेण्यासाठी असतात. भूमी तिकडे पोहोचते त्यावेळेला पारितोष भूमीकडे पाहतो आणि आता भूमीला welcome करतो. या सगळ्यामध्ये भूमी म्हणते, तुम्ही आणि इथे? यावरती पारितोष म्हणायला लागतो, अहो मॅडम कसं आहे ना, या सगळ्यामध्ये बाहेर होतो तो पण मीच होतो. भूमी म्हणते, मग तुम्ही या सगळ्यामध्ये तिकडे काय करत होतात? तुम्ही का बरं या सगळ्यामध्ये माझा तिकडे बोलायला आलात आणि इंटरव्ह्यूच्या लाईनमध्ये का होतात? यावरती पारितोष सांगायला लागतो, मॅडम तिथे सुद्धा मी माझं कामच करत होतो, तिथे सुद्धा मी माझा इंटरव्ह्यूज घेत होतो. भूमी म्हणते, मला नाही समजलं. यावरती पारितोष म्हणतो, या गोष्टी तुम्हाला नाही समजणार, या गोष्टी असतात ना, या गोष्टी काही महत्त्वाच्या असतात आणि हे घ्या, हे लेटर घ्या. भूमी म्हणते, लेटर? कसलं लेटर? यावरती आता इकडे पारितोष लेटर देतो. ते लेटर आता भूमी हातात घेते, पाहते तर काय, त्या लेटरमध्ये अपॉइंटमेंट असते. म्हणजे आता भूमीला या सगळ्यामध्ये पारितोषने पारितोष या कंपनीमध्ये, या गारमेंटच्या कंपनीमध्ये खूप मोठी ऑफर दिलेली असते आणि खूप मोठी अपॉर्च्युनिटी उभी करून दिलेली असते. आणि त्यामुळे भूमी म्हणते, हे काय?
हे तर माझं अपॉइंटमेंट लेटर आहे. पारितोष म्हणतो, हो तुमचं अपॉइंटमेंट लेटर. यावरती भूमी म्हणते, पण माझा इंटरव्ह्यू कुठे झाला? यावरती पारितोष म्हणतो, असं कसं, मी तुमचा इंटरव्ह्यू घेतला ना, बाहेर जे काही चालू होतं तो तुमचा इंटरव्ह्यूच होता. असं म्हटल्यावरती इकडे आता भूमी म्हणते, पण तुम्ही माझा इंटरव्ह्यू कसा काय घेतलात? पारितोष म्हणतो, मी बाहेर जे काही प्रश्न तुम्हाला विचारले ना ते प्रश्न इंटरव्ह्यू संदर्भातच होते. केबिनमध्ये येऊन कसं आहे, कुणीही या सगळ्यामध्ये अशी फाडफाड उत्तरं देऊ शकतं की मी हे करीन, मी ते करीन. पण कसं आहे, ज्या वेळेला माणूस खऱ्या अर्थाने इंटरव्ह्यू देत नसतो त्यावेळेला तो खरं बोलत असतो. ही गोष्टसुद्धा तितकीच खरी आहे ना. आणि त्यामुळे तुमचा इंटरव्ह्यू ऑलरेडी बाहेरच झालेला आहे. असं म्हणत पारितोष या सगळ्यामध्ये भूमीचा ऑलरेडी बाहेर इंटरव्ह्यू घेऊन मोकळा झालेला असतो आणि भूमीला खूप मोठ्या पगाराची ऑफर दिलेली असते. भूमी खूप खूप खुश होते, पारितोषचे आभार मानते आणि त्यानंतर भूमी त्याच्याशी बोलायला लागते. तोपर्यंत इकडे आता रागिणी वाट पाहत असते ती म्हणजे अभिजितच्या येण्याची. अभिजित येतो आणि रागिणी म्हणते, काय रे अभिजित, सगळं काम तुझं फत्ते झालं ना? यावरती इकडे अभिजित म्हणतो, हो आई, माझं सगळं काम झालेलं आहे. यावरती रागिणी म्हणते, काय झालं, बरोबर आकाश दारूच्या आहारी गेला ना? यावरती अभिजित म्हणतो, हो आई, तू काळजी करू नकोस, तो बरोबर त्याच्या आहारी गेलेला आहे. कारण या सगळ्यामध्ये ना माणूस फक्त दारू सोडवण्यासाठी एक क्षण असतो, तो क्षण त्याच्या हातातून निसटलाय. रागिणी म्हणते, म्हणजे? यावरती अभिजित म्हणतो, दारूचा एक घोट पोटात जाण्याच्या आधीचा तो क्षण असतो, त्या क्षणाला आता इकडे माणसाची दारू सुटू शकते, पण आकाशचा तो क्षण पूर्णपणे निसटून गेलेला आहे आणि या सगळ्यामध्ये आता आकाशने पूर्णपणे दारूच्या आहारी गेलाय आणि कोणत्याही बाबतीत आकाश या सगळ्यामध्ये आता पुन्हा माघारी येऊ शकत नाही. असं म्हणत तो आता पूर्णपणे आपण आकाशला कसं अडकवलं हे रागिणीला रंगवून रंगवून सांगत असतो. रागिणी म्हणते, अशाच पद्धतीने तुला उद्या काम करायचं आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये उद्यासुद्धा तू तेच करायचं आहेस. त्यावरती अभिजित म्हणतो, आई तुला शंका आहे का? उद्यासुद्धा मी आकाशला असा काही घोळात घेईन ना, आणि या सगळ्यामध्ये माझी मदत करणारी अजून एक व्यक्ती आहे. असं म्हणत त्याने या सगळ्यामध्ये नीलांबरीला सुद्धा आता इन्व्हॉल्व करायचं ठरवलेलं असतं. त्यावरती रागिणी म्हणते, हे उत्तम आहे, लवकरात लवकर या सगळ्यामध्ये आकाशने दारू पिऊन त्या कॉन्फरन्सला पोहोचणं आवश्यक आहे, जेणेकरून ज्या वेळेला आकाश तिकडे दारू पिऊन कॉन्फरन्सला पोहोचेल त्यावेळेला तिकडे त्याला या सगळ्यामध्ये असा काही झटका बसेल ना की त्याला या सगळ्यामध्ये पुन्हा कुणीही कॉन्फरन्सला उभं करणार नाही. महाजन गारमेंटचं नाव तर खराब होईल, पण महाजन गारमेंटच्या नावासोबत आकाशच्या नावावरती सुद्धा अशी भली मोठी फुली मारली जाईल. आकाशचं नाव या सगळ्यामध्ये पूर्णपणे बदनाम होऊन जाईल. असं म्हणत रागिणीने खूप मोठा डाव खेळत आता इकडे आकाशला अडकवण्यासाठी साम दाम दंड भेद सगळं सगळं आता करण्याचं ठरवलेलं असतं.
आणि ती खूपच खुश असते. इकडे पौर्णिमा पण खुश असते, कारण आता अभिजितचं इकडे मोठं प्रस्थ निर्माण होणार असतं. तोपर्यंत इकडे आता भूमीचा इंटरव्ह्यू होतो. त्यावरती पारितोष सांगत असतो, तुमची सॅलरी वगैरे तुम्हाला मान्य आहे ना? भूमी म्हणते हो. यावरती भूमी सांगते, पण माझी एक छोटासा प्रॉब्लेम आहे. पारितोष म्हणतो, प्रॉब्लेम? कसला प्रॉब्लेम? यावरती भूमी सांगायला लागते, या सगळ्यामध्ये मला ना कधीतरी एखाद दिवस सुट्टी लागेल, कधीतरी हाफ डे लागू शकतो. यावरती पारितोष म्हणतो, काही खास कारण? यावरती भूमी सांगते, मला ना डॉक्टरांशी कन्सल्ट करायला लागतं आणि कधीतरी मला सोनोग्राफीसाठी जायला लागतं, म्हणजे मी प्रेग्नंट आहे ना. यावरती पारितोष एकदम ताडकन उभा राहतो, मग तुम्ही प्रेग्नंट आहात हे तुम्ही मला आधी का नाही सांगितलं? यावरती भूमी म्हणते, सॉरी, म्हणजे मला खरंच माहीत नव्हतं की प्रेग्नंट बायकांना इकडे तुम्ही जॉब देत नाही म्हणून. पारितोष म्हणतो, मी कुठे म्हटलं तुम्हाला की प्रेग्नंट बायकांना आम्ही जॉब देत नाही, पण जर तुम्ही प्रेग्नंट आहात हे आम्हाला कळलं असतं तर आम्ही तुमचा ऑनलाईन इंटरव्ह्यू अरेंज केला असता ना, तुम्हाला इकडे काही यायला लागलं नसतं, ही दगदग तुम्हाला सहन झाली नसती. असं म्हटल्यावरती इकडे आता लगेचच पारितोष सांगतो, एक काम करा, भूमी मॅडमसाठी तुम्ही ज्यूस आणा, म्हणजे तुम्हाला ऑरेंज ज्यूस चालेल ना की स्पेसिफिक काही ज्यूस तुम्हाला लागतो? असं म्हणत पारितोष भूमीला या सगळ्यामध्ये आता विचारत असतो. त्यावरती भूमी सांगते, नाही मला चालेल, चालेल या सगळ्यामध्ये मला आता तुम्ही जो ज्यूस आणत आहात तो चालेल. पारितोष म्हणतो, लगेच ताबडतोब या सगळ्यामध्ये तुम्ही आता मला हा ज्यूस आणून द्या. असं म्हणत तो आता आपल्या असिस्टंटला ज्यूस आणायला पाठवतो आणि भूमीला सांगतो, हे बघा, तुमच्या काही स्पेशल रिक्वायरमेंट असतील कामासंदर्भात, तुम्हाला काही स्पेशल हे हवं असेल तरीसुद्धा तुम्ही मला सांगू शकता, कारण या सगळ्यामध्ये ना तुम्हाला ज्या काही स्पेशल ट्रीटमेंट हव्यात त्या सगळ्या मिळतील, कारण तुम्ही प्रेग्नेंट आहात. भूमी विचार करते, म्हणजे यांना जिथपासून समजले की मी प्रेग्नेंट आहे तिथपासून यांचं वागणंच पूर्ण बदलून गेलेलं आहे, असा विचार भूमी करते आणि ती विचार करते, खरंच हा माणूस मी प्रेग्नेंट असल्यापासून माझी खूप काळजी घेतोय, इथे काम करण्यासाठी मला नाही वाटत की मला कोणती अडचण येईल. असं म्हणत भूमी आता खूप खुश होते. मग भूमी घरी येते, तिचा जॉब मिळाल्यामुळे ती आनंदात असते आणि ताबडतोब देवासमोर दिवा लावते आणि आता पेढे ठेवते, बाबांना नमस्कार करते आणि बाबा मला खरंच जॉब मिळालेला आहे असं सांगते. यावरती भूमीचे बाबा म्हणतात, तू आकाशरावांना सांगितलंस का जॉबचं? यावरती भूमी म्हणते, नाही, आकाशला सांगू नको सांगू या सगळ्या गडबडीमध्ये मी अडकलेले आहे. खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मी आकाशला सांगावं की न सांगावं हा मला पडलेला प्रश्नच आहे. यावरती बाबा म्हणतात, हे बघ कसं आहे बाळा, तू आकाशरावांना सांग, बाहेरून कुठून त्यांना जर का काही समजलं तर या सगळ्यामध्ये मला वाटतंय की त्यांना खूप त्रास होईल, त्यामुळे मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये तू त्यांना बोलून घे ना. असं म्हटल्यावरती इकडे आता भूमी सांगते, ठीक आहे बाबा, तुम्ही जे काही म्हणताय ते मला मान्य आहे, मी आकाशला लवकरात लवकर सांगण्याचा प्रयत्न करीन. असं म्हटल्यावरती इकडे आता हे सगळं निलांबरी ऐकत असते. निलांबरी ऐकते आणि ते ताबडतोब फोन करून भूमीला नोकरी लागली आणि काय झालंय नि हे नि ते सगळं ती आता कळवते आणि पुढचा प्लॅन सुरू करते. तिचा पुढचा प्लॅन आता पुढच्या टप्प्यामध्ये असतो. तोपर्यंत इकडे अभिजित आणि आकाश दोघं जण कॉन्फरन्ससाठी निघालेले असतात. तर अभिजित आकाशला खोटी खोटी सिंपती दाखवत म्हणायला लागतो, काय रे आकाश, तुझे डोळे का असे हे झालेले आहेत, तुला या सगळ्यामध्ये खूप त्रास झालाय का? यावरती आकाश म्हणतो, नाही म्हणजे आज कॉन्फरन्स आहे ना, त्यामुळे या कॉन्फरन्समध्ये खूप महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहेत, या कॉन्फरन्समध्ये खूप काही गोष्टी बदलणार आहेत, त्यामुळे मला असं वाटते की खूप आता अभ्यास करणं गरजेचं होतं, त्यामुळे काल रात्री मी तोच अभ्यास सगळा करून सगळा स्टडी पूर्ण करून ठेवलेला आहे, जेणेकरून कॉन्फरन्समध्ये कोणतीही अडचण यायला नको. त्यावरती आता इकडे अभिजित म्हणतो, ठीक आहे, पण थोडं रिलॅक्स पण राहायला पाहिजे, कारण सतत तू काही ना काहीतरी करत राहिलास तर कॉन्फरन्सला फ्रेश कसा राहशील, त्यामुळे तू कॉन्फरन्सला फ्रेश राहणं आवश्यक आहे आणि त्यासाठी तू सगळ्यात महत्त्वाचं फिट राहायला पाहिजे. तू या सगळ्याचा विचार करू नकोस आणि आता मी सुद्धा आहे ना तुझ्यासोबत, ही कॉन्फरन्स आपण दोघे मिळून व्यवस्थितरित्या पूर्ण करू. असं म्हणत तो आकाशला बोलत तर असतो एक, पण त्याच्या डोळ्यामधले भाव तर असतात वेगळेच. इकडे तोपर्यंत निलांबरी कंटिन्युअसली आकाशला कॉल करत असते आणि त्यावरती अभिजित म्हणतो, अरे उचल, काहीतरी महत्त्वाचं काम असेल, भूमीच्या तब्येतीबद्दल काही बोलणार असेल, बघ काय आहे ते. असं म्हणत तो आता फोन उचलण्यासाठी सांगतो. आकाश इकडे कॉन्फरन्सच्या गडबडीत असतो, पण खरं त्याला फोन उचलायचा नसतो, पण गाडीच्या ब्लूटूथवरती, कारच्या ब्लूटूथवरती तो फोन उचलतो. कारच्या ब्लूटूथवरती फोन उचलल्यावरती इकडे आता आकाश म्हणायला लागतो, हॅलो, काय म्हणताय? यावरती मग मात्र निलांबरी सांगायला लागते, काय सांगू आकाशराव, माझं तुमच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे. आकाश म्हणतो, काय झालं? यावरती निलांबरी सांगायला लागते, मी तुम्हाला सांगू इच्छिते की मला तुम्ही ताबडतोब भेटू शकाल का? यावरती आकाश म्हणतो, तुम्हाला का भेटायचं आहे? आत्ता सध्या माझ्याकडे वेळ नाहीये, म्हणजे मला या सगळ्यामध्ये खूप महत्त्वाचं काम आहे. त्यावरती निलांबरी म्हणते, माझं पण काम तितकंच महत्त्वाचं आहे आणि तुम्ही जर का ऑफिसला निघाला असाल ना तर जाता जाता 2 मिनटं जर का माझ्यासोबत बोललात तर बरं होईल, कारण या सगळ्यामध्ये मला ना तुमच्याशी खूप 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 महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. त्यावरती आता मात्र आकाशला प्रश्नच पडतो की काय करावं काय करावं, म्हणजे या सगळ्यामध्ये आपण आता ह्यांच्याशी बोलावं की नको बोलावं, हा विचार तो करत असताना इकडे आता अभिजित म्हणतो, अरे मला असं वाटते तू भेटून घे ना, म्हणजे कसं आहे ना या सगळ्यामध्ये जर का काही भूमीची तब्येत ही असेल किंवा अजून काय असेल. यावरती आता इकडे आकाश म्हणतो की अरे पण तसं काही असतं तर त्यांनी मला सांगितलं असतं ना, त्यांनी या सगळ्यामध्ये मला काही सांगितलंच नाही आहे, तर कसं काय मी तिकडे जाऊ. यावरती अभिजित म्हणतो हे बघ, तसंही आपल्याला थोडाफार वेळ आहे, थोडाफार वेळ असल्यामुळे आपण एक काम करूया, या सगळ्यामध्ये त्यांची भेट घेऊया, त्यांची भेट घेऊ आणि त्या काय म्हणतात ते बघू आणि मग लगेचच निघू ना. असं म्हटल्यावरती इकडे आता आकाश म्हणतो ठीक आहे चल. असं म्हणत आकाश या सगळ्यामध्ये आता जाण्यासाठी तयार होतो. खरं तर या सगळ्यामध्ये आकाशला जायची इच्छा नसते, पण तरीसुद्धा आता त्याला काहीही बोलायचं नसतं आणि भेटायचं असतं. निलांबरी म्हणते ठीक आहे, या लवकरात लवकर, कारण मला तुमची भेट घेणं खूप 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 महत्त्वाचं आहे. असं म्हणत निलांबरी आता आकाशची वाट पाहत बसते. आकाश तिकडे पोहोचतो त्यावेळेला निलांबरीला तो 50,000चा चेक देतो. निलांबरी म्हणते खरं सांगू का तर आमच्या घरी देणेकऱ्यांच्या इतक्या लाईन लागल्यात ना, आणि तो सराफ तर आम्हाला नुसता हे करतो आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला कॉल केला होता. बऱ्याच ठिकाणी आम्ही बघितलं जाऊन की कुठून पैसे मिळतायत का, काय मिळतायत का, पण कुठूनही पैसे मिळण्याचे काही चान्सेस आम्हाला भेटलेच नाहीत. त्यामुळे आता मला तुम्हाला फोन करण्याशिवाय कोणताही पर्यायच नव्हता, म्हणून मी तुम्हाला फोन केला. सॉरी, तुमचं खूप महत्त्वाचं काम असताना सुद्धा तुम्हाला इकडे माझ्यासाठी यावं लागलं. असं म्हणत आता इकडे निलांबरी या सगळ्यामध्ये खोटं खोटं नाटक करायला लागते. आकाश म्हणतो ठीक आहे, तुम्ही काही उपकार मानायची मला गरज नाही आहे, कारण मी कसंही झालं तरी तुमचा जावई आहे आणि या सगळ्यामध्ये जावयाला हा मुलासारखाच असतो, माझं कर्तव्य मी केलेलं आहे. यावरती निलांबरी म्हणते काय सांगू तुम्हाला, म्हणजे आमच्या घरामध्ये खूप सारे प्रॉब्लेम चाललेले आहेत आणि त्यामुळे आम्हाला या सगळ्यामध्ये तुमची मदत घ्यावीच लागली, कारण तसं आम्हाला मदतीसाठी दुसरं कुणी नव्हतंच ना. यावरती आकाश म्हणतो यासुद्धा पुढे तुम्हाला काही मदत लागली तर कोणत्याही गोष्टीची तुम्ही या सगळ्यामध्ये तमा बाळगू नका, मला डायरेक्ट कॉल करा. निलांबरी म्हणते हो कसं आहे ना, म्हणजे खरं तर भूमीला या गोष्टी माहिती आहेत, भूमीला माहिती आहे की आमच्या घरात पैशाची खूप तंगी आहे, पण ती तुम्हाला कसा फोन करेल, तिचा स्वाभिमानमध्ये येतो ना, तिचा स्वाभिमानमध्ये आल्यामुळे ती तुम्हाला फोन करून काहीच कळवणार नाही, पण मला वाटलं की मी तुम्हाला फोन करून कळवायला पाहिजे. आणि त्यातच आता भूमीची खूप गडबड चालू आहे ना, भूमीने या सगळ्यामध्ये नोकरी धरले. असं म्हटल्यावर ती आकाशला धक्का बसतो. आकाश म्हणतो काय, भूमीने नोकरी धरले? यावरती निलांबरी म्हणते हो हो सॉरी सॉरी, म्हणजे तुम्हाला सांगितलं नव्हतं का तिने, माफ करा हा मला, म्हणजे खरंच मला माहिती नव्हतं की भूमीने तुम्हाला सांगितलेलं नाहीये. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो भूमी जॉब करायला जाते मला माहीत नाही. यावरती आता निलांबरी म्हणते कसं सांगू, आमच्या घरामध्ये पैशाची 24 म्हणजे कधीही 12ही महिने नेहमी आमच्याकडे पैशाची तंगी असते आणि त्यामुळे तिला जॉब करणं भाग पडतंय हो. तुम्ही तिची कंडिशन समजून घेऊ शकता. आकाश म्हणतो, हे बघा, यापुढे तुम्हाला काही लागलं, भूमीला काही लागलं तरी मला निसंकोचपणे फोन करा. भूमीने नाही केला तर तुम्ही करा. असं म्हणत आकाश आता या सगळ्यामध्ये निलांबरीला पैसे देतो, पण तो खूप डिस्टर्ब होतो. कारण तो डिस्टर्ब होतो कारण या सगळ्यामध्ये भूमीने त्याला सांगितलेलं पण नसतं की ती जॉब करायला लागले आणि ती जॉब करते म्हणून न सांगितल्यामुळे आकाशला खूप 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 वाईट वाटलेलं असतं आणि त्यामुळे आकाश तिकडून निघतो. निलांबरी म्हणते, सॉरी हं, म्हणजे भूमीला जर तुम्हाला सांगायचं नसेल तर मी तुम्हाला ही गोष्ट सांगून खूप मोठी चूक केली असं मला वाटते. निलांबरी ॲक्टिंग करण्यात एक्सपर्टच असते. तिची ॲक्टिंग काही थांबता थांबत नसते आणि सॉरी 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 असं नाटकच करत ती फक्त नाटकच करत असते. तोपर्यंत आकाश उदास झालेला असतो. अभिजित त्याला म्हणतो, चल आकाश, आपण निघूया. त्यावरती निघताना अभिजित म्हणतो, कसं आहे, तुमचा दुसरा पण जावई आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. यावरती निलांबरी म्हणते, हो, मला माहिती आहे की तुम्ही माझे जावई आहात. यावरती अभिजित म्हणतो, हो, ज्याप्रमाणे आकाशला फोन केला त्याप्रमाणे मला जरी फोन केला असता तरी मी पण तुम्हाला पैसे दिलेच असते ना. यावरती निलांबरी म्हणते, हो ओ, तुम्ही कुठून पैसे देणार? तुम्ही सुद्धा आकाश रावांकडूनच पैसे घेऊन मला देणार ना, आणि मला हे पैसे मिळणारच होते म्हणून मी आकाश रावांनाच फोन केला. काहीही झालं तरी भूमी माझी मुलगी आहे ना, सावत्र का होईना पण माझी मुलगीच आहे, तिची मला काळजी वाटणं साहजिक आहे ना. अशी भरल्या पोटाने जाते आणि नोकरी करते, काही कमी जास्त झालं, काही तिला त्रास झाला तर कोण बघायला आहे? नाही ना. पण तिला हे कसं कळणार? तिला माझं प्रेम कळणार नाही किंवा तिला मी काय बोलते हे कळणार नाही, कारण या सगळ्यामध्ये मी सावत्र आहे, तिला माझ्या सावत्रपणाचाच हे वाटतो ना. असं म्हणत निलांबरी आपली नाटकं सांगत असते, आपली नाटकं बोलत असते आणि आता बडबड बडबड करत असते. आकाश रागारागात निलांबरीकडे पाहतो आणि आता निलांबरी निघून जाते. अभिजित म्हणतो, हे बघ आकाश, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, पण त्याने बरोबर सेटिंग लावलेली असते. आकाश उदास होतो कारण भूमी जॉब करते, आपल्याला बोलत नाही, त्यामुळे आता इकडे अभिजित त्याला बारमध्ये घेऊन जातो. थोडीशी दारू पी, जेणेकरून तुला या सगळ्यामध्ये बरं वाटेल आणि भूमीचं टेन्शन विसरशील, कॉन्फरन्स नीट होईल. आकाश म्हणतो, अभिजित काय बोलतोयस तू? या सगळ्यामध्ये मी आता दारू पिऊन कॉन्फरन्सला गेलो तर आपल्या कंपनीची रेप्युटेशन काय राहील? अभिजित म्हणतो, अरे काही नाही, एवढंसं दारू प्यायली ना तर कुणाला काही कळत सुद्धा नाही, कुणाला समजत पण नाही की तू दारू प्यायलायस म्हणून. थोडीशी पी आणि मग जाऊ की आपण, असं म्हणत अभिजित आता मात्र आकाशला दारू पाजतो पाजतो पाजतो. खूप दारू पिऊन तो आता कडमडत येतो. रागिणीकडे सांगत असते की आकाश महाजन आले नाहीत, कशी कॉन्फरन्स होणार? आणि ती वाट पाहत असते आकाश दारू पिऊन दडबडत येण्याची, पण तितक्यात भूमी येते. भूमी या सगळ्यांना हँडल करते. मी पण या कंपनीचा भाग आहे, मी ही कॉन्फरन्स अटेंड करणार असं म्हणते. भूमी ही कॉन्फरन्स अटेंड करते आणि या सगळ्यामध्ये रागिणीच्या नाकावरती टिचून ती सगळा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप करून टाकते.